नमस्कार, आपण पाहत आहात आदर्श महाराष्ट्र न्यूज. एकाच रात्रीमध्ये पाच गावातील मंदिरातील दानपेटीतील रोख रक्कम व सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या चोरांना अहमदपूर पोलिसांनी 24 तासाच्या आत केले जेरबंद. एकाच रात्री पाच गावातील मंदिरातील दानपेटी फोडून देवांचे अंगावरील सोन्याचे व चांदीचे दागिने, दानपेटीतील रोख रक्कम असे चोरी करणाऱ्या आरोपीस अवघ्या 24 तासात पकडून अहमदपूर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. एकूण 8 गुन्ह्याचा उलगडा करून 2,18,100 रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. अहमदपूर पोलिसांनी मुद्देमाल व आरोपीस अटक करून त्यांचे ताब्यातून जप्ती केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास चिमणदरे, बाळू आरदवाड साळवे व केशव जायभाये हे करीत आहेत. तसेच बाळू आरदवाड यांनी पोलीस आरोपीकडे अधिक तपास केला असता तपासामध्ये नमूद आरोपीने पोस्ट उदगीर ग्रामीण पोस्ट हद्दीत मंदिरात चोरी केल्याचे सांगत असून हिपळगाव उणी वटादामधील देवाचे डोक्यावरील चांदीची मुकुट चोरी करणारा आरोपी क्रमांक 4 शपूर पिंचणे, राहणार लेंडी गली, उदगीर हा असल्याचे सांगत असून तो फरार आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक सोमय मुंडे साहेब व अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे साहेब व मनीष कल्याणकर साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी अहमदपूर यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी सूचना देऊन मार्गदर्शन केले. पोलीस स्टेशन अहमदपूर येथील पोलीस निरीक्षक BD Bhusnur साहेब यांच्यासह तानाजी आरदवाड, बापूराव धुळगंडे, राजकुमार डबेटवार, रुपेश कजेवाड, पाराजी पुटेवाड अशांनी संयुक्तरित्या कामगिरी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास चिमणदरे, बाळू अर्धवाड साळवे व केशव जायभाये हे करत आहेत. आदर्श महाराष्ट्र न्यूजसाठी उदय गुंडले, अहमदपूर, लातूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज.